एक जणानं बायकोला पाच हजाराची साडी आणली. किती महिला मंडळ, किती हजाराची? पाच हजाराची. बायकोनं साडी घेतली आणि प्रश्न केला, म्हणे अहो पाच हजाराची कशाला आणायची, काय झालं? अहो जर आत्याबाईनं बघितली तर घरात ठेवणार नाही ना. नवरा म्हटला वेळ लागलं तुला. म्हणे काय झालं, कशाला सांगती पाच हजाराची, मग तीनशे रुपयाची सांग ना. आणि तेवढ्यात म्हातारी आली. म्हातारीनं साडी बघितली तळपायाच्या आग मस्तकाला. ए बायकोचं ऐकायला लागलं, तुला आई नाही दिसणार कधी. त्यानं सांगितलं माय कशाला म्हणे सकाळ सकाळ गळा काढायला लागली, तीन महिन्यातनं आणून आणली पण तीनशेचीच आणली ग. म्हातारी पुढे गेली, साडी हातात घेतली. म्हातारीचा अनुभव लय भारी बरं साडीचा. ए म्हातारीनं सूत चापसलं. म्हातारी म्हणती तीनशेची आहे पण लय गोड आहे. ए शंभराच्या तीन नोटा काढल्या, सुनबाईच्या हातात दिल्या, तुला दुसऱ्या मला एवढी लावली. विठ्ठल.